तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या स्लीवचं फिटिंग बघू शकता आणि या स्लीव्जमध्ये कुठेही फुगा येतोय किंवा स्लीव्ज जे आहे प्लेट्स पडतायत अजिबात आपल्याला दिसत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्लीव्ज जी आहे डायरेक्ट कपड्यावरती कशी कटिंग करायची किंवा ती जोडताना आपण कशी जोडायची एकदम सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. सो व्हिडिओ जो आहे आपण एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला स्लीव्ज जोडताना जे आहे फ्रंट मुंडाचा शेप आणि बॅक मुंडाचा शेप बघायलाच खूप वेळ जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्लीव्हचं एकदम सोप्या पद्धतीने कटिंग, तेही डायरेक्ट कपड्यावरती आणि स्टिचिंग जे आहे तर ते बघणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे की असं साईडला आपल्याला कापड कमी पडतं, स्लीव्ज आपण ज्यावेळी कट करतो डायरेक्ट कपड्यावरती तर त्यावेळी आपण काय करायचं, तर पहिल्यांदा आपण हे जॉईंट लावून घेणार आहोत, कारण आपल्याला ह्याला जोड येतो स्लीव्जला. कारण छत्तीसच्या पुढे जर तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती स्लीव्ज कटिंग करणार असाल तर सगळ्यात आधी आपण हे साईडला असं जॉईंट लावून घ्यायचं आहे. तर आता पूर्ण उंची मी स्लीव्जची घेतलेली आहे अकरा इंच, तर आपल्याला दहा इंच तयार ठेवायचे आहे, तर मी अकरा इंच घेतली. तर त्याच्यानंतर आता आपण अडतीस साईजसाठी ही जी स्लीव्ज कटिंग आहे तर ती बघत आहोत. तर आता अडतीसचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे साडेनऊ, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे, कारण स्लीव्ज लावत्या वेळी कमी होऊ नये, कमी पडू नये, तर याच्यासाठी आपण अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घेतलं. तर जितकीही तुमची छाती असेल त्याचा चौथा आपण भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. त्याच्यानंतर शेपसाठी आपल्याला तीन इंच असं आतमध्ये घ्यायचं आहे, म्हणजेच खाली घ्यायचं आहे, आणि दोन इंच परत आपण याला फिटिंगसाठी आतमध्ये दोन इंच घ्यायचं. त्याच्यानंतर आपण एक अशी लाईन मार्किंग करून घ्यायची आहे. तर हे बघा दाखवल्याप्रमाणे आपण असं करू शकता. आता आपल्याला दोन दोन इंचावरती तीन पॉईंट काढायचे आहेत. तर हे तीन इंच घेतलं, आतमध्ये दोन इंच घेतलं, त्याच्यानंतर इथून आपण दोन दोन इंचाचे तीन पॉईंट काढायचे आहेत. बघा इथं मी तीन इथं पॉईंट काढलेले आहेत दोन दोन इंचावरती. तर एक पॉईंट जो आहे आपला जवळचा तर तो आपण खाली घ्यायचा आहे, बाकीचे जे दोन पॉईंट आहेत आपण असे वरती घ्यायचे आहेत. तर आता आपला जो फ्रंट फ्रंट शेप असतो मुंड्याचा तर तो आपण अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर हे बघा इथून घेतलं मी खालून सेंटरपासून घेऊन, मग त्यानंतर मी स्लीव्ज अशी जॉईंट केली. तर हा आपला फ्रंट मुंड्याचा शेप आहे स्लीव्जचा. बॅक मुंड्याचा शेप आपण असा द्यायचा आहे. तर हे बघा तर सेंटरपासून आपण घ्यायचा आहे, वरती वाढवत वाढवतच आपला हा जो शेप आहे तर तो आपण घ्यायचा आहे. तर हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, यामध्ये आपली कोणतीही जी स्लीव्ज आहे फुगा येणं किंवा स्लीव्जमध्ये रिंकल्स पडणं अजिबात येत नाही, एकदम परफेक्ट शेप निघतो. तर आता हात रुंदी घ्यायची आहे साडेपाच, त्याच्यानंतर दोन इंच आपण एक्स्ट्रा मा मार्जिन जे आहे वाढवून घ्यायचं त्याच्यामध्ये. तर जितकी तुमची हात रुंदी असेल तितकं तुम्ही त्याच्यामध्ये दोन इंच जे आहे मार्जिन जे आहे वाढवून घ्यायचं आहे. तर आता हे बघा आपण असं अस्तरवरती डाय पहिल्यांदा कटिंग करायचं. आता आपण मेन कापड जे आहे हे ठेवून कट करणार आहोत. तर आता जरी तुमच्या स्लीव्जला जर जॉईंट येत असतील तर जॉईंट लावताना सुद्धा आपल्याला काही वेळा काय होतं की माप जे आहे आपल्याला लवकर लक्षात येत नाही किंवा मग आपण पेपर ठेवून ते माप जे आहे आपण कट करतो. तर अशा वेळी आपण दोन्ही साईडला पहिल्यांदा आपण हे जॉईंट लावून मगच स्लीव्ज कट करावी, तर शेप पण बरोबर येतो आणि आपल्याला अगदी शिवायलासुद्धा सोपं जातं, शिवाय पटकन होतं स्लीव्ज लावूनसुद्धा. तर एखादी स्लीव्ज आपण ही घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण मेन कापडावरती ही ठेवायची आहे आणि जसे आहे तसे आपण ही कट करायचे आहे. थोडं थोडंसं मार्जिन जे आहे तुम्ही एक्स्ट्रा वाढवू शकता मेन कापडावरती. तर हे बघा आता धडीच्या मी एकदम खाली घेतलेला आहे अर्धा इंच अस्तर, कारण मला प्रॉपर धडी जी आहे त्याच्यामध्ये घ्यायची आहे. एक्स्ट्रा जे खाली धडीचं कापड आहे तर ते घ्यायचं नाही. तर त्याच्या शिलाई मार्जिनसाठी मी जे कापड आहे आपलं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने आपण हे अस्तर जे आहे याच्यावरती ठेवून द्यायचं. सरळ कापडावरती आपली जी स्लीव्ज आहे अस्तरची तर ती उलटी आपल्याला ठेवायची आहे. तर सरळ कापडावरती मी अस्तर असं उलटं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दहा इंचाचे स्लीव्ज तयार करायचे आहे. तर मी साडे दहा इंचावरती असं मार्किंग केलं. बरोबर काटावरती आपल्याला हे जे मार्किंग आहे तर ते घ्यायचं आहे. तर हे बघा, इथून आपण अशी टीप घ्यायची. तर आता दुसऱ्यासुद्धा स्लीवला आपण अशी टीप मारून घेणार आहोत. पहिल्यांदा साडे दहा इंच आपण असं पॉईंट इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बरोबर काटोकाट ते ठेवून आपण अशी दुसऱ्या स्लीव्जला सुद्धा टीप मारून घ्यायची. एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे आपलं बॉटमचं कट करायचं. अस्तर जे आहे आतल्या साईडला पलटी करायचं आणि त्याच्यानंतर एकदम काटोकाट आपण अशी टीप मारून घ्यायची. म्हणजे आतल्या साईडने सुद्धा जे अस्तरचं फिनिशिंग आहे तर ते सुद्धा व्यवस्थित राहतं. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की मी फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे अजून दिलेला नाही, फक्त मी स्लीव्ज इथं कट केलेले आहे. फ्रंट मुंड्याचा शेप जो आहे मी स्लीव्ज जोडतानाच देत असतो. तर आता हे बघा, एक्स्ट्राचं सगळं आपण इथं कापड कट केलं तर अशी आपली स्लीव्ज जी आहे आपण तयार करायची आहे. आणि अगदी कमी वेळात होते आणि आपल्याला सारखं सारखं ते बघावं पण लागत नाही की फ्रंट मुंड्याचा शेप कुठल्या साईडला आला आहे किंवा जोडताना तो उलटा जोडलेला आहे किंवा सरळ जोडलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण स्लीव्ज लावून घ्यायचे आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर आता हे बघा, मी असं सुद्धा असं जॉईंट करून घेतलेलं आहे स्लीव्जला. आता मी फ्रंट मुंड्याचा अजून शेप जो आहे फ्र स्लीवचा कट केलेला नाही, तर मी तो स्लीव्ज जोडतानाच मी कट करत आहे. तर आता हे बघा, मी फ्रंट आणि बॅक जो पार्ट आहे मी तर तयार करून ठेवला होता. तर स्लीवचा सेंटर पॉईंट आपण काढायचा आहे. त्याच्यानंतर हा शेप तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने मी शेप दिलेला आहे फ्रंट मुंड्याचा. आता त्यानंतर हा फ्रंट मुंड्याचा शेप मी तर लावून घेत आहे. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. आपण जर अगोदरच तो शेप कट केला तर काय होतं की अस्तर जोडत्या वेळी आपल्याला एकदम व्यवस्थित ते बघून ठेवावं लागतं, तर त्याच्यामध्येच आपला भरपूर वेळ जातो की कुठली साईड आपली फ्रंट आलेली आहे, कुठली बॅक आलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, एकदम स्लीव्ज पटकन लावून होते आणि ह्याचं फिनिशिंगसुद्धा अगदी व्यवस्थित येतं. तर आता एक स्लीव झालेली आहे, दुसरीसुद्धा आपण अशीच लावून घ्यायची आहे. तर स्लीव्ज जोडताना आपल्याला दोन्ही मुंडे जे आहेत पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित करून घ्यावे लागतात आणि त्यानंतरच मग आपण जी स्लीव्ज आहे तर ती जोडून घ्यायची. जर तुम्ही मुंडे वगैरे चेक नाही केले आहे तशी जर डायरेक्ट तुम्ही स्लीव्ज जोडली तर फिटिंग करत्यावेळी भरपूर प्रॉब्लेम येऊ शकतात. तर त्यामुळे स्लीव्ज जोडताना जे आहे आपल्याला दोन्ही जे मुंडे आहेत म्हणजे बॅक आणि फ्रंटचा मुंडा जो आहे ब्लाऊजचा तर तो सेम करायचा आहे आणि त्यानंतरच मग स्लीव्ज जॉईंट करायचे आहे. आणि जसं तुम्ही तर बघितलंच असाल की दोन्ही स्लीव्ज मी तर जोडून तुम्हाला दाखवलेले आहेत आणि दोन्हीला सुद्धा आपली जी स्लीव्ज आहे कमी जास्त अजिबात झालेली नाही. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता हे तुम्ही बघू शकता की दोन्ही स्लीव्ज आपल्या एकदम ॲक्युरेट आणि परफेक्ट झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.